मंडळी, HARSHAL SHELAR YouTube चॅनलला तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, सतरा एप्रिल रामललांचा वाढदिवस. मित्रांनो, त्या वाढदिवसानिमित्त आज आपण भार्गवराम मंदिर इथे आलेलो आहोत. तिथे रामललांचा वाढदिवस खूप थाटामाटाने साजरा केला जातो. जत्रा असते आणि महाप्रसाद पण असतो. ते आपण दाखवण्यासाठी इथे आपण आलेलो आहेत. तर आता बाकीचं सगळं आपण व्हिडिओत बघू. पुढे आपण व्हिडिओला सुरुवात करतो आहे. मित्रांनो, हे बघ, आपण भार्गवराम मंदिरमध्ये आलेलो आहोत. इथे श्री रामांचे हे बॅनर लावलेलं आहे. तिथून पुढे गेलो. हो मित्रांनो, इथे बॅनर लाव, इथे खूप सारे आईस्क्रीमचे दुकान लागलेलं आहे. Shivshakti Falooda centre, Vijendra ice cream centre असे खूप लागलेले आहे. चला, याच्यात जाऊया आपण आता. आणि ही आहे जत्रा. मित्रांनो, जत्रा येते. चप्पल भेटतात, खेळणे बिळणे. मित्रांनो, ही बघ जत्रा. हा बघ, खरेदी करतात. किती रुपये खायचा? हा बघ, वाजून बघ. किती घेतलं? दोन.
अरे त्याच.
चल मित्रांनो, आपण देवळात आलेलो आहोत. हा मित्रांनो, हे पण देऊळ आहे इथलं. हा गाभारा आहे मित्रांनो. का मॅडम, याच्याबद्दल काय सांगा, गाभाऱ्याबद्दल.
आपदामपहर्तारं दातारं सर्वसंपदां लोकाभिरामं श्रीराम भूयो भूयो नमामि. श्री भार्गवराम जमदग्नी रेणुकेच्या पुत्र आहे.
हा
आज रामनवमी आहे. एक अवतारात एका अवतारात भार्गवराम होता. त्रेतायुग त्रेतायुगात राम अवतार झाला.
हा Thank you.
Jamadagni कुलभूषण मुक्ता फळदशना अति सज्जन मनमोहन रजनी करवदना अगणित महिमा तुझा न कळे सुरगणा वदतो कंठी वाणी सरती ध्रुवनयना. जय राम श्रीराम जय भार्गव रामा नीरांजन करू तुझला परिपूर्ण कामा. जय देव जय देव. सह्याद्री गिरशिखरी शर घेऊन येती तोडून शर पळवीसी पश्चिम जलधीसी तुझ समरण धीर जगी न पडे दृष्टीसी प्रताप तोर तुझ्या न कळे कवणासी. जय राम श्रीराम जय भार्गव रामा नीरांजन करू तुझला परिपूर्ण कामा. जय देव जय देव. तव कोप बहुपापी बाणे संहारी दानव दहन करुणी वसती गिरिशिखरी क्षत्रिय मारुणी अवनी केली निर्वैरी सात्विक राजस तामस त्रिगुणा उद्धारी. जय राम श्रीराम जय भार्गव राम नीरांजन करू तुझला परिपूर्ण कामा. जय देव जय देव. दृढभावे तव वंदन करीती जे चरणी त्यांचे भवभय नाही जोर शशितरणी. शर मारुनी उद्भविली गंगा जलतरणी चिंतामणी शरणागत निश्चित तव चरणी. जय राम श्रीराम जय भार्गव राम नीरांजन करू तुझला परिपूर्ण कामा. जय देव जय देव.
Thank you.
Ram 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 जीविता कल्याणाचे श्री कल्याण कल्याणाचे श्री कल्याण. रघुरायाचे गुणगान, रघुरायाचे गुणगान. राम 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 जीविता विसावा. मंगलाचे ते मंगल, मंगलाचे ते मंगल, मंगलाचे ते मंगल. राम कौसल्येचा बाळ, राम कौसल्येचा बाळ, राम कौसल्येचा बाळ. राम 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 पिता पिता राम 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 राम. राम कैवल्याचा दानी, राम कैवल्याचा दानी. राम कैवल्याचा दानी, रामदास अभिमानी, राम.